असा बाबांचा सुखी परिवार होता. आणि असंच काहीतरी मागच्या वर्षी माझ्या बाबांचंही झालं, वयाच्या शहाण्णव्या वर्षी. नमस्कार मित्रांनो, आज आम्ही चाललेलो आहोत गावाला, म्हणजे माझ्या बाबांच्या वर्षश्राद्धाला आज आम्ही चाललेलो आहे. खरं तर बाबांच्या आठवणीची ही शेवटची व्हिडिओ आहे असं म्हणायला हरकत नाही. आणि आज सकाळी सकाळीच आम्ही निघालेलो आहोत. तर मित्रांनो, बाबांचा सहा मुली, तीन मुलं, सहा नातू, चार नाती असा बाबांचा सुखी परिवार होता. आणि खरं तर आजी बाबा कुणाला नको असतात ना, प्रत्येकाला वाटतं की आजी बाबा आणि आई वडील हे आपल्याला सोडून कधीच जाऊ नये. पण मित्रांनो, जन्म आणि मृत्यू हा ठरलेला आहे. जो माणूस जन्माला आला तो माणूस कधी ना कधी आपल्या सगळ्यांना सोडून जाणार आहे. आणि असंच काहीतरी मागच्या वर्षी माझ्या बाबांचंही झालं. म्हणजे अगदी हसता खेळता माझ्या बाबांना मरण आलं. पण बाबांच्या आठवणी कधी किती कशा आल्या त्या खरंच आमच्या आम्हालाच माहिती आहे. कारण की बाबांनी आम्हाला सगळ्या नातवंडांना म्हणजे अगदी तळहाता तळहाताच्या फोडाप्रमाणे आम्हाला सगळ्यांना जपलं होतं. माणूस जन्माला आला तर माणसाने देशाच्या तरी कामाला यावं, माणसाने गावाच्या तरी कामाला यावं, आणि काहीच नाही जमलं तर माणसाने भावाच्या तरी कामाला यावं. याच्याच उलट माणसाने देशाचं कधीच खाऊ नये, माणसाने देवाचं सुद्धा कधीच खाऊ नये आणि माणसाने भावाचं सुद्धा कधीच खाऊ नये. जर आपण देशाचं, देवाचं आणि भावाचं खातोय तर मित्रांनो आपण कधीच सुखी नसणार आहे. मला अजूनही एक गोष्ट आठवते, बाबांसमोर आम्हा सगळ्या म्हणजे नातवंडांना एकाही आईची हिंमत होत नव्हती की बाबांसमोर ती आई तिच्या मुलाला मारेल किंवा रागवेल. बाबा नेहमी म्हणायचे, मुलं आहे ती काय कागदावरची चित्र आहेत का? खरंच बाबा असे नेहमी म्हणायचे. तर मित्रांनो, आता आपण जाऊया आणि कार्यक्रम अटेंड करूया.
बरोबर संस्कृती सुद्धा महत्वाची. संपत्ती विश्वनाथ बाबांनी मुलांनी तर काय म्हटलंय, आहार निद्रा भयमैथुनांच सामान्य एक पशु घेणारा आपल्या भारताचे.
आई वडील माझे थोर, काय सांगू त्यांचे उपकार, जीवनाच्या वाटेवरती किती असतो त्यांचा आधार. आई माझी मायेचा सागर, आई तुझ्या मूर्ती वाणी या जगात मूर्ती नाही. अनमोल जन्म दिला ग आई तुझे उपकार फिटणार नाही.
आणि म्हणून एक व्यक्ती जाती ना
आता बाबा गेले, गेल्यानंतर एखादी पत्नी जर तर ती स्त्री म्हणून माग राहते, पत्नी म्हणून नाही राहत.
विसरू नको रे आई बाप. आणि ग्रंथोपजीविये विशेषिलो.
मित्रांनो, कार्यक्रम खूप छान झाला आणि मी तुम्हाला म्हणाली ना की आई वडील आणि आजी आजोबा घरात कोणाला नको असतात. खरंच ज्या घरात आई वडील आणि आजी आजोबा असतात ना, त्या घरातले माणसं खूप भाग्यवान असतात. आणि आजचे प्रवचनकारही खूप सुंदर होते, त्यांनी खूप छान प्रवचन केलं. त्यांनी एक खूप महत्त्वाची गोष्ट सांगितली, बापासारखं तीर्थ नाही आणि आईसारखं दैवत नाही. बरोबर ना मित्रांनो? आणि आजही कित्येक घरांमध्ये असं पाहायला मिळतंय का तिथे आजी आजोबा आणि आई वडील सगळा मोठा परिवार दिसतो. आणि मी तर खूप भाग्यवान आहे की माझ्या दोन्हीही घरात आजी आजोबा आणि आई वडील आहेत. मित्रांनो, आपल्याला काही नाही करता आलं तरी चालेल, पण आई वडिलांची सेवा आणि आजी आजोबांसोबत मजा मस्ती, त्यांची सेवाही झालीच पाहिजे, बरोबर की नाही? तरच आपला या जगात असून आणि जगून काहीतरी उपयोग आहे. तर मित्रांनो, सगळा कार्यक्रम आवरला आणि आता आम्ही निघालोय परतीच्या मार्गावरती. पण हो मित्रांनो, वयाच्या शहाण्णव्या वर्षी आमचे बाबा आम्हाला सगळ्यांना सोडून देवाघरी निघून गेले. तर शहाण्णव वर्षांपर्यंत माझ्या बाबांना एकही गोळी नव्हती, म्हणजे ना बी पी ना शुगर, कुठलाच आजार नव्हता. आता मी फक्त देवाकडे एवढीच विनंती करेल का देवबाप्पा, माझे बाबा जिथे कुठे असतील त्यांना सुखात ठेव.